नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषी दर्शन या कार्यक्रमात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, उपलब्ध पाण्याचा कार्यक्षम वापर होणं गरजेचं, त्याचबरोबर ती पाण्याचा ताळेबंद आखून पिकाचं नियोजन करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये याच संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय पाण्याचा ताळेबंद व त्यावर आधारित पीक नियोजन या विषयावरती आपल्याला मार्गदर्शन करण्याकरिता या कार्यक्रमात आपण आमंत्रित केलेला आहे प्राध्यापक पंडित वासरे, कृषी अभियंता, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी, तालुका जिल्हा जालना. नमस्कार सर, आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमकडून स्वागत.
नमस्कार.
तर सर, सर्वप्रथम मुळातच पाण्याचा ताळेबंद म्हणजे नक्की काय याबद्दल सांगावं.
गावाचा पाण्याचा ताळेबंद करणे म्हणजे त्या शिवारावर जो काही पाऊस पडतो, पर्जन्यमान होतो त्या त्या वर्षातला, त्याचा पूर्ण हिशोब लावणे, त्याला आपण पाण्याचा ताळेबंद म्हणतो.
बर, अच्छा,
आता हिशोब म्हणजे नेमकेपणाने याला कसं डिफाईन करायचं हे जर थोडंसं आपण खोलावर जाऊन विचारलं, ज्यावेळेस पाऊस पडतो एकूण क्वांटम ऑफ त्या पावसाचं त्या पर्जन्यमानाचं किती आहे ते पहिल्यांदा कॅल्क्युलेट केलं गेलं पाहिजे आणि त्याच्यासोबत त्या पडलेल्या पावसाची विल्हेवाट कशा पद्धतीने लागते हा भाग पूर्णपणे तपासला पाहिजे.
बर, अच्छा, बर, अच्छा, बर,
विल्हेवाट लावणारं म्हणजे त्याच्यामध्ये बाष्पीभवन किती आहे, वाहून जाणारं अपधाव पाण्याचं किती आहे, मातीतील ओलावा किती आहे आणि त्यानंतर मातीच्या ओलावानंतर प्रत्यक्षात भूगर्भामध्ये पाणी किती मुरलं जाते त्या वर्षी त्या पडलेल्या पावसाचा, ह्याचं पूर्णपणे हिशोब लावणं म्हणजेच पाण्याचा ताळेबंद म्हणतो आपण.
नक्की, बर, अच्छा, बर, अच्छा,
आणि या संदर्भामध्ये प्रत्येक वर्षी त्या त्या पद्धतीनं जर त्या गाव पातळीवर झालं तर निश्चितच त्या त्या वर्षी त्या पाण्याचा ताळेबंद आपल्याला ठेवता येईल.
बर. मग गाव पातळीवरती ज्या वेळेला आपण पाण्याचा पाण्याचा ताळेबंद आपण करतो तर तो कसा करावा या संदर्भात काय सांगाल?
गाव पातळीवर ग्रामपंचायत असते, त्यानंतर सोसायटीज असतात, काही गावामध्ये काम करणारे इतर युवक गट असतात, बचत गट असतात.
बर,
एक पर्जन्यमापक असणं आवश्यक आहे.
अच्छा,
त्या पर्जन्यमापकाच्या आधारे आपण पूर्णपणे पाणी मोजू शकतो.
बर,
आता अलीकडे काय होते, गेल्या वीस पंच पंचवीस वर्षामध्ये ह्या वातावरण बदलाच्या अनुषंगाने एकतर महाराष्ट्रातलं जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त क्षेत्र हे अवर्षण प्रवण भागात आहे.
बर, अच्छा,
अवर्षण प्रवण असूनसुद्धा हा लहरी पावसाच्या प्रदेशात येतो.
नक्कीच,
म्हणून बऱ्याच वेळा पीक नियोजन करत असताना पिकाला पाण्याची गरज किती आहे आणि कुठल्या वेळेस किती गरजेचं आहे यासाठी त्या पर्जन्यमापकाद्वारे आपल्याला पूर्णपणे पाणी मोजता येतं.
बर, अच्छा,
आणि हे निश्चितच गाव जर म्हणजे मनावर घेतलं, ग्रामपंचायत जर मनावर घेतलं, एखादा त्याच्यातला जो छंदी कार्यकर्ता आहे त्यांनी जर ठरवलं तर आपण दररोज पावसाळ्यामध्ये पाणी मोजू शकू आणि पीक नियोजनासाठी उपलब्ध पाणी शिवारावर किती आहे हे मोजून किती पाणी मुरलं गेलं, किती पाणी साठलं गेलं आणि त्यानंतर ते पिकाला किती उपलब्ध होईल या संदर्भामध्ये हे गाव पातळीवर आपल्याला निश्चित करणं गरजेचं आहे पर्जन्यमापकाच्या मदतीनं.
अच्छा. बर. अच्छा. आपल्याला हे अच्छा, नक्कीच. मग या पाण्याचा ताळेबंद केल्यानंतर पाणी अडवणं आणि जिरवण्यासाठी आपण साधारण कोणकोणत्या पद्धती वापरतो?
हां हां हे पहा, आता या याला गाव पातळीवर बरेच कार्यक्रम चालू आहेत.
अच्छा.
मुख्यतः आज जलयुक्त शिवार सध्या या शासनाचं खूप म्हणजे महत्त्वाकांक्षी हां महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे की जेणेकरून पूर्णपणे शिवारात पडलेलं पूर्णपणे पाणी तिथंच अडवावं, तिथंच जिरवावं, तिथंच उपलब्ध करावं.
मोठ्या प्रमाणात हा उपक्रम राबवला जातो आहे. नक्कीच. बर. हो.
आणि त्यासोबतच I W M P आहे, वसुंधरा पाणलोट विकास कार्यक्रम, त्याच्यानंतर इतर सी एस आर फंडिंगमधून बरेच कार्यक्रम चालत आहेत.
बर.
मुख्यतः यामध्ये माथा ते पायथा त्या शिवाराचा भाग त्या पद्धतीने ट्रीट करून त्याला उपचार करून, बरोबर, आणि आपण पूर्ण शिवारामध्ये पडलेला पावसाचा प्रत्येक थेंब तिथं जर अडवलं, त्यामध्ये वेगवेगळे ट्रीटमेंट्स आहेत.
अच्छा. बर. बर.
डोंगरावर वेगळ्या ट्रीटमेंट, तिथं C C T, deep C C T करू आपण, वॅट करू. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी कल्टिवेटेड लँड आहे, वैयक्तिक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी आपण बांधबंदिस्ती करू.
बर. अच्छा.
नाल्यावर छोटे छोटे gully plugs, loose boulders, gabions करू.
बर.
मोठ्या नाल्यावर माती नाला बांध आणि सिमेंट बंधारे करू, बरोबर.
अच्छा.
आता यामुळं जे काही पडलेलं पावसाचा पाऊस आहे, पर्जन्यमान आहे, ते पूर्णपणे आपण अडवू.
बर.
आता हे अडवणं जिरवणं याच्यासाठी ताळेबंद लावणं पहिल्यांदा महत्त्वाचं आहे.
अच्छा. बरोबर.
मी उदाहरण दाखल एका गावाचं तुम्हाला सांगेन. निवडुंगा म्हणून जाफराबाद तालुक्यामध्ये एक गाव आहे, एक हजार हेक्टर क्षेत्र आहे.
बर. अच्छा.
त्या गावाची आम्ही पाण्याची गरज पाहिली.
बर.
पाण्याची गरज साधारणपणे पडलेल्या पावसाच्या एक तीस बत्तीस पस्तीस टक्केपर्यंत आहे, म्हणजे शंभर मिल सॉरी, आणि हे साठ लक्ष लिटर गुणिले एक हजार हेक्टर किती झाला आपण कॅल्क्युलेट, त्याच्यातलं किती पाण्याची गरज आहे, तीस पस्तीस टक्के पाण्याची गरज आहे.
अच्छा. बर. अच्छा. नक्कीच. बर.
पण प्रत्यक्षात होते काय, प्रत्यक्षात मातीतील ओलावा फक्त सहा ते सात टक्के उपलब्ध आहे, सात ते आठ टक्केपर्यंत, आणि भूगर्भामध्ये बारा टक्के, असं वीसच टक्के उपलब्ध आहे.
अच्छा. बर. अच्छा.
आणि गरज आहे पस्तीस टक्के, म्हणजे पंधरा टक्क्याची त्यामध्ये गॅप आहे.
बर. गॅप आहे. नक्की.
हे गॅप कसं वाढवायचं आहे, तर हे तुम्ही जे प्रश्न विचारलात की हे कशा पद्धतीनं आपल्याला तो गॅप, त्याच्यातली तूट भरून काढता येईल, याच्यासाठी हे ट्रीटमेंट्स करणं अवघड आहे.
बरोबर. भरून काढता येईल. नक्की.
वैयक्तिक पातळीवर, गाव पातळीवर त्या शिवाराच्या छोटे छोटे भाग करून त्या छोट्या छोट्या भागाच्या काही उपभोक्ता गट असतील त्यांनी सुद्धा ठरवलं तर हे करता येऊ शकतं.
बर. आपण ज्या वेळेला पाण्याचं मोजमाप करू इच्छित आहोत तर हे पाण्याचं मोजमाप आपण कसं करावं?
करतो. आता यावर सुद्धा म्हणजे खूपच मजेदार आहे. बरेच वेळा आपले शेतकरी बंधू, म्हणजे मला त्यांना आव्हान असं करावं वाटतं की त्यांनी पाणी मोजायला शिकलं पाहिजे.
अच्छा.
गाव पातळीवर तर ठीकच आहे, पण वैयक्तिक पातळीवर सुद्धा टिकलं.
बर.
कशाचं पाणी मोजलं पाहिजे, पाऊस किती पडतो आपल्या शेतावर तेही त्यांनी, म्हणजे आपलं शेतीचं सर्व इनपुट्स ते मो मोजूनच घेतात, शीड घेतात, फर्टिलायझर घेतात, काही हे घेतात, त्यासोबत पाणीसुद्धा मोजायला शिकलं पाहिजे.
नक्कीच. बरोबर. नक्की.
पावसाचं पाणी मोजता येऊ शकतं, त्यासोबत विहिरीचं पाणीसुद्धा मोजलं पाहिजे.
बर.
बऱ्याच वेळा विहिरीच्या पाण्याच्या संदर्भात आता मराठवाड्यामध्ये सध्या दुष्काळ आहे, यावर्षी पन्नास टक्केपेक्षा कमी पाऊस झाला. आता आम्ही कॅम्पेनिंग सुरू केले कृषी विज्ञान केंद्राच्या अंतर्गत जालन्याच्या, आणि वेगवेगळ्या बा बागा ज्या आहेत त्या कशा वाचवायच्या.
बर. अच्छा.
आमच्याकडे एक लोकल वर्ड आहे, म्हणजे आमचा सांगळा कमी झाला.
बर.
सांगळा म्हणजे जो काही चोवीस तासानंतर पंप चालतो त्या चालणाऱ्या वेळेला सांगळा म्हणतात.
हो.
आता आम्ही विचारलो बाबा सांगळा म्हणजे किती वेळाचा आहे, ते म्हणतात आमचा आता चार तासावरून दोन तासावर आला, दोन तासावरून एक तासावरून आला.
नक्की. बर.
पण एक तास पाच एच पीचा पंप चालतो म्हणजे किती पाणी फेकतो, तीन एच पीचा पंप तुमचा अर्धा तास चालतो म्हणजे किती पाणी फेकतो, हे सुद्धा साधारणपणे समजून घेतलं पाहिजे.
बर. बरोबर. नक्कीच.
बरोबर
मग आपण बोलत होतो की साधारण या पाण्याचं मोजमाप आपल्याला कितपत करणं गरजेचं आहे हे आपण सांगितलं. मग विहिरीतलं जर पाण्याचं आपल्याला मोजमाप करावं लागलं तर ते कसं करता येईल?
लागेल. हां, आता विहिरीमध्ये आता तुम्ही पहा मराठवाड्यामध्ये किंवा सर्वकडंच वीस फूट व्यासाच्या विहिरी असतात, त्याच्यापेक्षा थोडासा म्हणजे पंचवीस फुटापर्यंत असतात, तीस फुटाच्या पुढे नसतात.
बरं.
खूपच मोठा ज्याला आपण बारो म्हणतो तोच तीस फुटाच्या पुढे असतो, पण सर्वसाधारणपणे वीस फूट व्यासाच्या विहिरी असतात.
बरोबर. विहिरी आहेत.
आपण कॅल्क्युलेट करायचं असेल दररोज पाणी किती फूट येतं आपल्याला माहीत आहे की आज आपण उपसलं सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत आणि मग ह्या दहा वाजेपासून दुसऱ्या दिवशी आठ वाजेपर्यंत किती फूट पाणी, समजा जर वीस फुटाच्या विहिरीमध्ये आ एक फूट पाणी आलं तर आठ हजार लिटर आहे.
बर. नक्की. बर. अच्छा.
आता तो माझा तक्तासुद्धा आहे, मी तो दिलेला आहे, त्यांनी पाहावं.
बर. बर. नक्कीच.
म्हणजे एक फूट जर पाणी आलं आठ हजार चारशे लिटर, साडेआठ हजार, पंचवीस फूट जर त्याच्यामध्ये पंचवीस फूट व्यासाची जर विहिरी अस विहीर असेल तर साधारणपणे त्यामध्ये तेरा हजार लिटर पाणी येईल.
बर. अच्छा. बरं. हं.
आणि जर तीस फुटाची विहीर असेल तर एकोणीस हजार लिटर पाणी येईल.
अच्छा.
म्हणजे तुम्ही पहा, हे एक फुटाचा कॉलम वॉटर, दोन फुटाचा आलं तर त्याच्या दुप्पट, तीन फुटाचा आलं तर त्याच्या दुप्पट.
बर. नक्कीच. दुप्पट होणार. बरोबर.
मग तुमच्या विहिरीमध्ये आज दहा फूट पाणी उपलब्ध आहे, वीस फूट आहे तर ऐंशी हजार लिटर आहे.
नक्की. बरोबर. बरोबर.
जर समजा तुमची पंचवीस फूट व्यासाची विहीर तर तिथं सव्वा लाख लिटर पाणी उपलब्ध आहे.
नक्कीच.
जर तुमच्याकडे तीस फुटाची विहीर आहे तर एक लक्ष नव्वद हजार लिटर पाण्याची उपलब्ध.
बरोबर.
याच्यावरून तुम्ही पूर्णपणे पाण्याचं नियोजन
आपल्याला विहिरीच्या पाण्याचं मोजमाप आपल्याला नक्कीच करता येईल.
हां करता येऊ शकतं.
मग आपण मगाशी बोललो की पिकाच्या वाढीनुसार आपल्याला पाणी देण्याची एक गरज आहे, त्या त्या वेळेला त्या त्या प्रमाणामध्ये पाणी देणं गरजेचं आहे.
हां
मग एकंदरीत एक आपल्याला जर थोडक्यात सांगायचं पडलं तर पाण्याची पीक निहाय जी गरज आहे याबद्दल सांगावं सर.
हां अगदी. आता यामध्ये काय जसं वेगवेगळ्या पिकाच्या वेगवेगळ्या गरजा आहेत निश्चितच, पण त्याच्यामध्ये आपण क्रिटिकल स्टेजेस पाहिले पाहिले पाहिजे की नेमकी आता आपण रब्बी हरभरा घेतो, समजा आपल्या विहिरीला चांगलं पाणी असेल तर दोन पाणी किंवा तीन पाणी सुद्धा देऊ शकू.
बरोबर. हो. बर.
जर त्याच्यापेक्षा कमी असेल तर त्याच्या क्रिटिकल स्टेजेसमध्ये तीनच पाणी देऊ, दोनच पाणी देऊ.
बरोबर.
त्याच्यापेक्षा कमी असेल तर एक पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला हरभरा आणि रब्बी ज्वारी आणू शकतो.
हरभरा येऊ शकतो. नक्कीच.
बरोबर, हाही आपल्याला गणित बसवता येईल. पण सर्वसाधारणपणे आपल्याकडे आहे.
बरोबर.
माणसाला किती पाणी लागेल साधारणपणे प्रतिदिन प्रति व्यक्ती?
बरोबर. हो.
म्हणजे आता शासनाचं एक परिपत्रक आहे की खेडेगावामध्ये असेल तर चाळीस ते पन्नास लिटर आणि शहरामध्ये म्हणजे तुमच्यासारखी मंडळी पुणे आणि मुंबईमध्ये दोनशे लिटर सुद्धा पाणी प्रति व्यक्ती वापरतात. तर हे सुद्धा आता मला या अनुषंगाने सांगावं वाटतं की शहरातली मंडळी थोडं पाण्याचा वापर कमी करावा, नियंत्रित करावा, कमी करावा म्हणण्यापेक्षा नियंत्रित करावा.
हम्म. कम नियंत्रित करायला पाहिजे. नक्कीच. बरोबर.
जनावरांसाठी साधारणपणे चाळीस ते ऐंशी लिटर प्रतिदिन लागतं.
बर.
जे काही आपले शेळ्या मेंढ्या वगैरे त्यांना पाच ते सात लिटर पाणी लागतं.
बर.
त्याच्यानंतर कोरडवाहू पिके जे आहेत, जसं आपण उडीद, मूग हे जे पिके आहेत यांना अडीच ते तीन हजार घनमीटर प्रति हंगाम.
नक्की. बर.
आता अडीच ते तीन हजार घनमीटर गुणिले मग आपल्याला एक घनमीटर बरोबर म्हणजे जवळपास वीस ते पंचवीस लक्ष लिटर प्रति हेक्टर आहे, बरोबर, अडीच एकर याप्रमाणे.
बर. आपल्याला पाणी बर प्रति अडीच एकरी आपल्याला बर.
म्हणजे साधारणपणे एका एकरसाठी एकच हजार घनमीटर म्हणजे दहा लक्ष लिटर.
बरोबर. बरोबर.
याच्यावरून हे आपले कोरडवाहू पिके आहेत. चाऱ्याची पिके साधारणपणे दोन हजार दोन हजार ते अडीच हजार घनमीटर प्रति हेक्टर प्रति हंगाम.
अच्छा. बर. अच्छा.
त्याच्यानंतर कापसाला साधारणपणे चार हजार घनमीटर पाणी लागतं.
बर.
हा म्हणजे त्याचा हंगाम थोडासा मोठा राहतो, सहा सात महिन्याचं पिरियड असतं.
नक्कीच. बरोबर.
ह्या चार हजारामध्ये म्हणजे जवळपास चाळीस लक्ष लिटर झालं एका हेक्टरला, म्हणजे जवळपास पंधरा लक्ष लिटर एका एकरला एवढं पाणी आहे.
बरोबर. अच्छा.
आणि सर्वात महत्त्वाचं गव्हासाठी मात्र भयानक पाणी लागतं.
बर.
म्हणजे गव्हाला गव्हाचा हंगाम शंभर दिवसाचं सव्वाशे दिवसाचंच आहे, तरी पण मी त्याला दहा हजार घनमीटर पाणी, एक कोटी लिटर पाणी एका हेक्टरला लागतं.
बर.
एका एकरला चाळीस लक्ष लिटर पाण्याची गरज आहे. हे पूर्ण आपल्या म्हणजे विद्यापीठ आणि सर्व काढलेली ॲक्टिव्हिटी आहे.
अच्छा.
आता सर्वात ह्याच्यामध्ये मजेदार फळबाग, फळबागाला आपण चांगल्या पद्धती केल्या तर सहा हजार ते दहा हजार घनमीटर पाण्याची गरज आहे.
बर.
म्हणजे वेगवेगळे फळबाग आहेत त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये सर्वात कमी लागणारं फळबाग म्हणजे द्राक्षासारखं पीक आहे.
बरोबर. अच्छा.
आजकाल डॉगरेजवर त्याचा खुंट बांधलेली असते.
बर.
आता डॉगरेज हे माहीत आहे आपल्याला, आपण पण ॲग्रिकॉस आहात,
नक्कीच. हो हो नक्कीच. आणि आपल्याला ज्या वेळेला फळबागा येतात तर नक्कीच त्याचं तेवढंच नियोजन करणं देखील गरजेचं आहे आणि त्या पाणी व्यवस्थापनामध्ये तितकंच महत्त्वाचं आहे.
गरजेचं आहे.
तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की आपल्याला जमिनीच्या मगदुराप्रमाणे एकतरी पिकं वाणानुसार त्यांना लागणारी आणि त्या त्या वाढीच्या स्टेजमध्ये लागणारं पाण्याचं प्रमाण किंवा पाण्याची उपलब्धता जशी असेल त्या पद्धतीने आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
नक्कीच आपल्याला पीक पाणी व्यवस्थापन हे आपल्याला पिकाच्या वाढीनुसार करणं गरजेचं आहे. मग एकंदरीतच सर, या पाण्याचा ताळेबंद आपण करत असताना प्लास्टिकची शेततळं किंवा शेततळी यांचं काय महत्त्व आहे या संदर्भात थोडक्यात सांगावं.
हां, आता शेततळे हे दोन प्रकारचे आहेत सर. एक शेततळं म्हणजे त्याला आपण हाफ डगआउट आणि फुल डगआउट म्हणतो. फुल डगआउट पूर्णपणे आपण रिचार्जिंग करण्यासाठी, संधारण करण्यासाठी जे काही पाणी आपल्या शेतातून वाहून जातं ते पाणी अडवणं, ते पाणी जिरवणं, जेणेकरून की आपलं भूगर्भाचा पाण्याचा साठा वाढवणं आणि विहिरीची पाण्याच्या पातळीत वाढ करणं, हे एका शेततळ्याचं, त्याला आपण फुल डगआउट.
बरोबर. नक्कीच. बर. बर.
दुसरं आता हाफ डगआउट जे आहे हे प्लॅस्टिकचं शेततळं.
हम्म. बर.
अलीकडे मराठवाड्यामध्ये किंवा मी सर्वात महत्त्वाचं इंटरव्हेन असं करेन, हा जो डेक्कन ट्रॅप आहे आपला, दख्खनचं पठार आपण शिकलेलो आहोत.
बर. बर.
दख्खनचं पठाराचं एक वैशिष्ट्य आहे, हे म्हणजे पूर्णपणे म्हणजे हा जो शॅलो अक्फर आहे, वरचा जो भूस्तर आहे हा पंधरा मीटर ते तीस मीटरपर्यंत आहे.
हम्म.
एवढाच जो काही पाणी साठवण्यासाठी थोडासा रेस्पॉन्स करतो तो त्याच्यातच पोटेन्शियल आहे.
बरं बरं अच्छा.
त्याच्या खाली आपण पूर्णपणे काळ्या खडकानं बनलेलं बेसॉल्ट आहे. बेसॉल्ट हा पाणी ओकणार आहे.
ओके.
त्यासाठी आपणाला जे काही पाणी पुनर्भरण केल्यानंतर या सर्व ट्रीटमेंट्समुळे विहिरीला पाण्याची पातळी वाढली रे वाढली की ते शेततळ्याच्या पाण्यामध्ये शेततळ्यामध्ये आपल्याला ते पाणी भरून ठेवायचं आणि विहिरीची पाण्याची पातळी कमी झाली की ते शेततळ्याच्या पाण्याचा वापर आपल्याला त्या शंभर दिवसासाठी जे काही मार्च, एप्रिल, मे याच्यामध्ये आपण ते वापर करतो.
हं, हं. बर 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 अच्छा. बर
म्हणून ह्या शेततळ्याचं जास्तीत जास्त लोकांची डिमांड आहे.
बरोबर. सर, आपण या कार्यक्रमात आलात आणि एका महत्त्वाच्या विषयावरती आपण मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपला आभार आणि आपल्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.